नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. तुळजाभवानी आणि रेणुका माता एकाच गाभाऱ्यात असलेले राज्यातील एकमेव मंदिर वाघरूळ येथे 9 दिवस भक्तांची रेलचेल. तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरगडची रेणुका माता या दोन्ही एकाच ठिकाणी असलेले हे जगदंबेचे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. एकाच गाभाऱ्यात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी या देवीच्या मूर्त्या उभ्या आहेत. सुमारे 400 वर्षापूर्वी हे मंदिर आता मात्र पूर्ण काट टाकून नवतेज घेऊन उभे आहे. मात्र दीपमाल्याच्या माध्यमातून आजही हेमाडपंथी असल्याचे कळते. वाघरूळ हे गाव मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर बसलेले आहे. डोंगराच्या कुशीत बसलेले असे जगदंबा देवीच्या वास्तव्यामुळे हे गाव सर्व दूर परिचित आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारात जाईपर्यंत हे मंदिर दिसत नाही. तसेच या ठिकाणी जाण्यासाठी गावाला आणि डोंगराला वेढा घालून जावे लागते. अशा या वातावरणातून मंदिरात गेल्यानंतर मंदिराची सुंदरता आणि दिव्यता पाहून मन प्रसन्न होते आणि थकवा निघून जातो. भव्य दीप प्रसंग पाहून देवीच्या दर्शनाची उत्सुकता आणखी वाढते. मंदिराच्या प्रवेश केल्यानंतर आकर्षक रंगरंगोटी, विलोयनी विद्युत रोषणाई आणि शांत परिसर मन मोहून टाकतो. पर्यटन क्षेत्रात ब दर्जा असलेले हे देवस्थान दिवसेंदिवस विकासाच्या दिशेने पाऊल टाकत आहे. 12 महिने मंदिर परिसरात उत्सव पार पडतात. त्यासाठी पंचक्रोशातील भाविकांची गर्दी होते. गर्दीत दर्शन घेणे शक्य नसल्यास मुखदर्शनाची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. मंदिराच्या वरच्या मजल्यावरून भाविकांना देवीचे मुखदर्शन मिळते. तसेच त्यावेळी महिलांना परडी भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. या प्रसंगी AP news महाराष्ट्राला दिलेली मंदिराच्या या पुजाऱ्याची व गावकऱ्यांची प्रतिक्रिया. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे. आपल्या मंदिराची जी प्रथा आहे किती वर्षापासून आहे?
ही मंदिराची प्रथा 350 वर्षापासून आहे. आई जगदंबा ही वाघरूळ गावामध्ये होते.
त्या मंदिराच्या परिसरामध्ये स्मशानभूमी असल्यामुळं आई जगदंबेने एका खरात व्यक्तीच्या स्वप्नामध्ये आले आणि आई जगदंबेने सांगितलं की माझं मंदिर डोंगरावर बांधा, जिथं मला गाड्या पडन तिथं माझं मंदिर बांधा. त्या खरात माणूस आहे, त्याचं नाव तर सांगता येणार नाही, पण त्यांनी हे मंदिर गेल्या 350 वर्षापासून हेमाडपंथी मंदिर बांधलं होतं आणि तेव्हापासून ही प्रथा चालू आहे.
त्याच्यानंतर जीर्णोद्धार झाला.
आणि त्यानंतर आता 1998ला या मंदिराचा जीर्णोद्धार आनंदगड श्री भगवान बाबा अनगड यांच्या हस्ते उद्घाटन करून सर्व गावकऱ्याच्या आणि परिसर सर्व भक्तांच्या देणगीतून आणि जगदंबा सेवा समितीनं आणि गावकऱ्याच्या सर्वांनी हे मंदिर 98पासून उभं केलं.
हां.
यानंतर श्री जगदंबा देवीची मूर्ती थोडी जुनी होती, ती मूर्ती गेल्या 10 वर्षापूर्वी नवीन देवीची मूर्त पुनर्परिष्ठान केलं आणि नवीन मूर्त बसवली. आणि आता या आई जगदंबेच्या नवरात्राची चैत्र पौर्णिमा आणि दर पौर्णिमेला इथं भंडाऱ्याचे आयोजन होतं आणि यात्रा मोठ्या प्रमाणात भरते.
ठीक आहे.